आज आपण आहे ना अतिशय छान आणि एकदम साधी सिंपल बनवायला खूप सोपी अशी रेसिपी म्हणजेच पेढा तयार करणार आहोत. अगदी घरच्या घरी हा परफेक्ट असा मऊ लुसलुशीत पेढा मी कसा तयार केलेला आहे ना याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी बाहेर विकत मिळतो ना तसा पेढा आपला तयार झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता, अजिबात डार्क कलर नाही, कुठे करपलेला नाही किंवा अतिशय छान अशी मथुरा पेढा जसा असतो ना त्या टेस्टीचा पेढा मी बनवलेला आहे. तर तुम्ही तुम्हालाही असाच पेढा बनवायचा असेल तर नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला पेढा आहे ना बनवण्यासाठी मी हा खवा घेतलेला आहे. बघू शकता वाटीने एक वाटी खवा घेतलेला आहे. खवा मऊ लुसलुशीत अगदी ताजा असा खवा आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल ना तर अडीचशे ग्रॅम हा खवा आहे पावशेर. साजूक तूप घेतलेला आहे आणि आपल्याला पेढा तयार करण्यासाठी पाहिजे आहे ते म्हणजे नॉनस्टिकचा पॅन किंवा कढई. तुमच्याकडे जे नॉनस्टिकचं भांडं असेल ना ते वापरा. चांगलं गरम झाल्यानंतर आहे ना त्याच्यात दोन चमचे तूप टाकणार आहे आणि तुपामध्ये आपल्याला हा खवा पूर्ण भाजून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जर नॉनस्टिकचं पॅन वगैरे नसेल ना तर तुम्ही आपली जी इंडालियमची कढई असते ना ती वापरली तरी चालेल. त्याच्यात फक्त तूप थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे ते खाली लागणार नाही आणि सतत हलवत राहायचं. आता बघू शकता हा तुपामध्ये मी खवा टाकलेला आहे हा घट्ट आता आणि आपल्याला हा खवा पूर्णपणे चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे हा आता गरम करून घेतला ना हा पूर्णपणे मेल्ट होईल, एकदम पातळ असं आपल्याला हे मिश्रण तयार होईल. तर हे सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरती करायची आहे. इथे आपल्याला फुल गॅस करायचा नाहीये किंवा स्लो पण गॅस ठेवायचा नाहीये. मीडियम गॅसवरती ना आपण हा खवा पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे आणि ह्याला सतत असं हलवत राहायचं आहे. अजिबात हलवायचं थांबायचं नाही, म्हणजे मग हा खवा खाली लागणार नाही किंवा चिकटणार नाहीये, करपट वास येणार नाहीये. थोडीशी पेढा घेण्यासाठी आपल्या हातांना आहे ना थोडीशी मेहनत घ्यावी लागणार आहे, म्हणजे सतत असं हलवत राहावं लागतंय. बघू शकता आता हा खवा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, पातळ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे सगळं आपण मीडियम गॅसवरती करतोय आणि सतत असं हलवत राहायचंय. त्याच्यामुळे काय होतं ना आपला पेढा अगदी छान मऊ लुसलुशीत होतो, चिकट होत नाही. मेन म्हणजे तुम्ही जर असं मिश्रण असंच गॅसवरती ठेवलं ना तर ते खाली लागून चिकट होण्याची शक्यता असते. मग पेढा आपला चिवट बनतो किंवा कलर मग डार्क चॉकलेटी कलर त्याला येतो. तुम्ही जर असं सतत हलवत राहिलं ना त्याचा अजिबात कलर चेंज होत नाही. अगदी बाहेर मिळतो ना त्या कलरचा पिवळसर असा कलर चा पेढा तयार होतो. तर जो मथुरा स्टाईल मथुरेचा फेमस पेढा आहे ना, तो पेढा पण असाच बनवला जातो. तर त्याच चवीचा हा पेढा आज आपण घरच्या घरी कसा बनवायचा ना हे पाहतोय. तर असं मी सतत हलवत राहते. बघू शकता दहा मिनिटं झाले, दहा मिनिटात तुम्ही मिश्रण आहे ना पूर्णपणे मेल्ट झाले आणि आता हे पुन्हा घट्ट व्हायला लागले. आपल्याला पूर्णपणे हे पुन्हा जसा खवा होता ना आपला तसं घट्ट करून घ्यायचं हे. म्हणजे घट्ट खवा अगोदर मेल्ट केला आणि मेल्ट करून आता पुन्हा हा खवा जसा घट्ट खवा होता ना तसा खवा आपल्याला हे बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता घट्ट होत आलेला आहे. साईड जो खवा आपला लागलेला आहे ना तो आपण सगळा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हवा खवा आहे ना एक जीव असा सगळा करून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत राहायचंय आणि बघू शकता हा खवा आता आपला घट्ट होत आलेला आहे. तर खवा झाला घट्ट झालाय कसं ओळखायचं, तर खाली बघू शकता तुम्ही पॅनला खवा अजिबात चिटकत नाहीये. पॅन सोडतोय हा खवा आणि याचा एक गोळा पण तयार व्हायला लागलाय. आता आपल्याला हा चांगला घट्ट होईपर्यंत करून घ्यायचा आहे. आता बघू शकता चांगला घट्ट झालेला आहे. याला कुठेही असं पातळ मेल्ट झालेला आपल्याला खवा दिसत नाहीये आणि खाली तूप पण ते सोडायला लागले. जसं जसं घट्ट होईल तसं त्यातलं तूप आपण जे टाकलेलं आहे ना ते बाहेर बाहेर दिसू लागतं. तसं आपला हा आता खवा तयार आहे असं आपण ओळखायचं. बघू शकता आता इथे गॅस मी बंद करणार आहे आणि हा खवा आहे ना आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आता आपला खवा हा पेढ्यासाठी तयार आहे. हा खवा तुम्ही एका डिशमध्ये काढून ठेवला ना तरी चालेल. गार पूर्ण गार करून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम परफेक्ट अशी रेसिपी तुम्हाला सांगते मी. पूर्ण गार करून घ्यायचा आहे. गार झाल्यानंतर बघू शकता हा खवा असा घट्ट अजून बनलेला आहे. जो आपण मग अशी खवा गरम होता ते पाहिलं ना, हा पूर्ण गार झाल्यानंतर बघू शकता याचं टेक्स्चर अगदी रवाळपणा आलेला आहे त्याला आणि मऊ लुसलुशीत असा खवा तयार झालेला आहे. आपल्याला आता पेढे तयार घ्यायचे. मी एका डिशमध्ये हा काढून घेतलेला आहे खवा आणि त्याला पूर्ण असा एकजीव करून घेतलाय. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये आता फ्लेवरसाठी आहे ना थोडीशी मी विलायची पावडर टाकणार आहे. तुम्हाला हवी असेल तर विलायची पावडर टाका, नाही तर तुमच्या आवडीनुसार कोणतं इसेन्स वगैरे टाकलं तरीही चालेल. तर हे सगळी विलायची पावडर एका एक मिक्स करून घ्यायची आणि साखर आपण पेढ्याच्या गोडीसाठी ना वापरणार आहोत ती पिठी साखर. तर पिठी साखरेमुळे ना एक वाटी खवा होता तर मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर वापरू शकता. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर वापरली तरीही चालेल. ही साखर सगळी या खव्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे आणि सगळं एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं हे पेढ्याचं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. याच्यापासून आहे ना आता आपण सगळे पेढे तयार करून घेऊया. तुम्हाला जसे लहान मोठ्या आकारातले पेढे पाहिजेत ना तसे तुम्ही करू शकता. अगदी परफेक्ट असं हे पेढ्याचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हाताला चिटकत नाही, छान पेढे पण केले जात आहेत. अगदी जसा आकार देईन तसा आकार पण तयार होतोय. अगदी परफेक्ट पेढे तयार झालेले आहेत. कुठे चिवटपणा याला आलेला नाहीये किंवा डार्क कलर आलेला नाही. कलर बघू शकता तुम्ही, सगळं एकदम परफेक्ट पेढे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असे जर तुम्ही पेढे बनवले ना तर अजिबात चुकत नाहीत. तुमचा जर खवा गार झाल्यानंतर पण अगदी हाताला चिटकत असेल किंवा पातळ असेल ना तर तुम्ही पॅनमध्ये खवा ठेवून पुन्हा गरम करा. त्याला थोडंसं पुन्हा घट्टपणा येऊ द्या आणि नंतर मग गार झाल्यावर साखर घाला, म्हणजे पेढा पण परफेक्ट बनतो. पेढ्यावर मी डिझाईन काढणार आहे. बघू शकता अशा बाउलच्या खाली जी डिझाईन आहे ना ती मी याच्यावर अशी उमटवणार आहे. तुमच्याकडे पण काचेच्या बाउलवरती खाली खालच्या साईडने डिझाईन असेल, बाहेरच्या साईडने ग्लासवरती एखाद्या बाहेरच्या साईडने डिझाईन असेल ना ती अशी उमटवायची. एकदम बाहेरून आणल्यासारखे पेढे आपले दिसतात अगदी डिझाईन उमटवल्यामुळे. बघू शकता परफेक्ट डिझाईन पण तयार झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतायत. त्याचा आकार पण छान आलाय, टेक्स्चर पण छान आलंय. अगदी बघू शकता पेढ्यांचा कलर, त्याच्यावरची चकाकी आणि डिझाईन सगळं परफेक्ट असं पेढे आपले तयार झालेले आहेत. तर या रक्षाबंधनाला तुम्ही पण असेच घरच्या घरी पेढे नक्की ट्राय करून बघा. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळेस गणपती बाप्पाला प्रसाद बनवण्यासाठी पण असे परफेक्ट असे पेढे आपण घरच्या घरी तयार करू शकता. बघू शकता किती छान पेढे आपले तयार झालेले आहेत. अगदी पावशेर खव्यापासून मी हे जवळजवळ पंचवीस पेढे बन पंचवीसच्या आसपास पेढे आपले तयार झालेले आहेत. हे नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. अगदी घरातल्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये रेसिपी कशा बनवायच्या आणि एकदम छान रेसिपी कशा तयार करायचे हे मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. नक्की ट्राय करून बघा. Thank you.